Namaskar Amravati.
Amravati शहरात अंमली पदार्थाविरोधात पोलिसांची धडक कारवाई समोर आली आहे. अमरावती शहर गुन्हे शाखेने 11.390 ग्रॅम मॅफेड्रॉन म्हणजेच एमडी पावडरसह एका आरोपीला ताब्यात घेतले आहे. पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशानुसार शहरात अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणाऱ्या विरोधात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. त्याच मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने गुप्त माहितीनुसार आदर्श हॉटेल ते चौधरी चौक दरम्यान सापळा रचला. मसानगंज पटवा चौक राहणारा 35 वर्षीय सय्यद नाझीम सय्यद कासिम याला मोपेडसह ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून अंदाजे 1,11,900 रुपयांची एमडी, 80 हजाराची हिरो होंडा मोपेड आणि मोबाईल असा एकूण 2,01,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपी विरुद्ध सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात एनडीपीएस या कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून एमडीचा पुरवठा नेमका कुठून झाला याचा सखोल तपास आता पोलीस करीत आहेत.